सोलापूरकरांनो, जिल्हाधिकाऱ्यांना भेटायचे आहे का? मग पूर्ण आठवडाभर उपलब्ध. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे दिनांक चौदा जुलै ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस या एकाच आठवड्यासाठी दररोज दुपारी चार ते सायंकाळी सहा या वेळेत जिल्हाधिकारी कार्यालय येथे अभ्यागतांना भेटणार आहेत. तरी जिल्ह्यातील नागरिकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे पंढरपूर येथील नियोजनात व्यस्त असल्याने प्रत्येक आठवड्याच्या सोमवार व शुक्रवार रोजीच्या अभ्यागतांच्या भेटी रद्द करण्यात आलेल्या होत्या. तरी दिनांक चौदा ते अठरा जुलै या कालावधीत दररोज ते नागरिकांना भेटणार आहेत.